अमरावतीमध्ये शहरातल्या अनेक पेट्रोल पंपांवर नागरिकांनी पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी तोबा गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. रात्री अकरा वाजताही नागरिक आपले वाहनं घेऊन घराबाहेर पडले. शहरातल्या अनेक पेट्रोल पंपांवर त्यामुळे गर्दी झाली. पेट्रोल भरण्यासाठी पंपांवर दीड ते दोन तास रांगेत उभं राहावं लागत असल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. काही पेट्रोल पंपांवर रात्री बारा नंतरही वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र दिसून आलं, तर काहींनी पेट्रोल पंप अखेर बंद करून टाकले.
जो त्रास होऊन राहिला मला, हा विषय का होऊन राहिला हा मला माहीत नाही. पेट्रोल पंपवाल्यानं का बरं संप पुकारला, काय पुकारला याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे. पण मला जो त्रास होऊन राहिला, एवढी गर्दी, एक दीड तास झाला मी इथं लाईनमध्ये उभा आहे. आता याच्यासाठी प्रशासन काय करते याचा मला अनुभव नाही आहे, पण तरी मला प्रे पेट्रोल टाकणं हे गरजेचं आहे.